अखेर ज्याची भीती राष्ट्रवादी काँग्रेसला होती तेच घडलंय. अजित पवारांना मोठा धक्का बसलाय. संजोग वाघेरे 2 दिवसात हाती शिवबंधन बांधणार असल्याच्या चर्चा खऱ्या ठरल्या आहेत. हो, अजित पवारांना स्वतःच्याच बालेकिल्ल्यातून मोठा धक्का बसलाय. अजित पवारांचे कट्टर समर्थक संजोग वाघेरे पाटील उद्धव ठाकरे यांच्या सेनेत दाखल झालेत. संजोग वाघेरे हे 30 डिसेंबरला उद्धव ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचे निश्चित झालंय. या संदर्भातील पोस्टर्स व कार्यकर्त्यांचे फेसबुक स्टेटस सगळीकडे झळकत असल्याचे पाहायला मिळतंय. सध्या Pimpri Chinchwadच्या व मावळ राजकीय वर्तुळात चालले तरी काय, पाहुयात सविस्तर. संजोग वाघेरे पाटील यांच्या माध्यमातून अजित पवारांना Pimpri Chinchwadच्या बालेकिल्ल्यातून मोठा धक्का बसलाय. अजित पवारांचे कट्टर समर्थक संजोग वाघेरे आगामी 2024 निवडणुकीपूर्वी ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. नुकतीच उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर आता संजोग वाघेरे येत्या 30 डिसेंबर रोजी मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधणार आहेत. राष्ट्रवादीचे नेते संजोग वाघेरे पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सोमवारी मुंबईतील मातोश्री या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीमुळे Pimpri Chinchwad शहराच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. संजोग वाघेरे यांच्या उद्धव ठाकरे गटाच्या प्रवेशामुळे मावळातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत. संजोग वाघेरे पाटील यांच्यामुळे आता विद्यमान खासदार आप्पा बारणे यांची देखील डोकेदुखी वाढणार आहे. येत्या 2 दिवसात राष्ट्रवादीचा राजीनामा देऊन वाघेरे शिवसेनेत अधिकृत प्रवेश करणार आहेत. तर मावळात तेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असे देखील बोललं जात आहे. माजी महापौर संजोग वाघेरे पाटील राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष आहेत. अजित पवार यांचे ते विश्वासू मानले जातात. लोकसभेला मावळ मतदारसंघातून लढण्यासाठी ते इच्छुक आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत इच्छुक होते, मात्र त्यावेळी पार्थ पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यानंतरही वाघेरे पाटील यांनी मावळ लोकसभेसाठी इच्छुक असल्याचे अनेकदा उघडपणे वक्तव्य केले आहे. त्याचबरोबर महायुतीमध्ये मावळ लोकसभेची जागा भाजप किंवा शिंदे गटाच्या वाटेला जाण्याची शक्यता असल्यामुळे संजोग वाघेरे यांना ठाकरे गटाकडून तिकीट मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर वाघेरे पाटील यांनी थेट मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरेंची भेट घेतली व ते मावळमधून लढण्यास इच्छुक आहे असे देखील सांगितले. त्या संपूर्ण घडामोडीवर संजोग वाघेरे काय म्हणाले पहा.
नाही, भूमिका स्पष्ट म्हणण्यापेक्षा मी काल पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना भेटलो आणि माझं मत आणि माझ्या बाबतीतलं मी त्यांच्याशी चर्चा केली. मावळ मतदारसंघामध्ये मी खासदारकीसाठी इच्छुक आहे आणि ही भूमिका मी माननीय पक्षप्रमुखांच्याकडे मांडली आणि मग त्याच्यावरती चर्चा होऊन येत्या 2-3 दिवसामध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय आपल्यासमोर मी देईल. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून गेल्या अनेक वर्षे काम करतोय. मी आदरणीय दादा किंवा आदरणीय पवारसाहेब ह्या दोघांवरती कधीच नाराज नाही झालो आणि होणार पण नाही. आणि स्थानिक नेतृत्वामध्ये देखील कुणावरती माझी नाराजी नाही आहे. आणि माझी इच्छा आहे, कारण की पिंपरी मतदारसंघ हा मागासवर्गीय मतदारसंघ असल्यामुळे तर त्या ठिकाणी अजून 5 वर्ष त्या ठिकाणी तो रिझर्वेशन राहणार आहे. आणि ह्या बाकीच्या गोष्टी पाहता तर मी 2014 पासून लोकसभेची तयारी करतोय आणि त्या दृष्टिकोनातून माझी इच्छा आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांची, आमच्या मित्रपरिवाराची पण इच्छा आहे की बाबा आपण खासदारकीसाठी लढावं. तर त्या दृष्टिकोनातून मग हा निर्णय घेऊन आम्ही जर आपण इथं म्हणजे ह्यामध्ये बघितलं तर शिंदे साहेबांच्या गटाला तिथली खासदारकी जाईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला तिथं चान्स नसल्यामुळे मग उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा प्रयत्न. त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला जर हे करायचं असेल तर तुम्ही पक्ष प्रवेश करा आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावरती निर्णय देऊ तुम्हाला.
कधी होणार पक्ष प्रवेश?
एक 2-3 दिवसामध्ये माझ्या बाकीचे आमचे कार्यकर्ते, आमचे मित्रपरिवार यांच्याशी चर्चा करून मग आम्ही निर्णय घेणार आहोत.
आता यामुळे अजित पवार हे अस्वस्थ असल्याचे देखील बोललं जात आहे. जर भविष्यात संजोग वाघेरे पाटील यांनी उद्धव ठाकरे गटाकडून मावळ लोकसभा लढवली तर नक्कीच Pimpri Chinchwad शहरात ठाकरे गटाला मोठी ताकद मिळणार आहे. आता हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की वाघेरे यांच्यासोबत अजून कोणते स्थानिक राष्ट्रवादीचे नेते मातोश्रीवर प्रवेश करतात.